नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. आपल्या जिल्ह्यातील कुणबी नोंदी कशा बघायच्या? आपले आजोबा असतील, पंजोबा असतील, त्यांची एखादी वंशावळ जर जुळत असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे किंवा तुमच्या नातेवाईकाची नोंद झाली असेल तरी देखील तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट भेटणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला गुगलला जायचं आहे. गुगलला गेल्यानंतर गुगल सर्चमध्ये बुलढाणा कुणबी नोंदी असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघू शकतो आपण बुलढाणा जिल्ह्याची साईट ओपन झालेली आहे. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल, कुणबी नोंदी आढळून आलेल्या दस्तांच्या प्रती, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा मेसेज एक शो होईल, त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण काही फोल्डर्स ओपन झालेले आहेत. त्यापैकी आपण एक फोल्डर बघूया ओपन करून. मी एक फोल्डर ओपन करतोय, शिक्षण विभाग ओपन करून घेतलेले मित्रांनो. इथे आपण बघू शकता देऊळगाव राजा आहे, तर आपण देऊळगाव राजा ओपन करून बघू. हां, तर इथे मित्रांनो बघू शकता की पी डी एफ आलेले आहेत. तर आपण या सर्व पी डी एफ बघायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, पी डी एफ ओपन झालेली आहे. इथून आपण पी डी एफ डाउनलोड करूनही बघू शकतो. तर अशा बऱ्याच पी डी एफ आहेत मित्रांनो. सर्व फोल्डर्स आपल्याला चेक करून घ्यायचे. आपली नोंद किंवा नातेवाईकाची नोंद कुठे दिसेल तर आपण बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण कुणबी नोंदी बघू शकतो, त्या डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.